मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील टांगती तलवार अद्यापही कायम निवडणूक आयोगापाठोपाठ विधानसभा अध्यक्ष आणि शिवसेनेतील फुटीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला असला तरी विधानसभा अध्यक्षांच्या निकालावर सर्वोच्च न्यायालयात पुन्हा विरलोकन होणार असल्याने शिंदे यांच्यासमोरील आव्हान अद्यापही कायम आहे शिवसेनेतील फुटीनंतर आमदारांच्या अपात्रतेवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे यांच्यासह सर्वच आमदारांना पात्र ठरवले तसेच निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना ही शिंदेंचीच असल्याचा निर्वाळा दिला निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळे मुख्यमंत्री शिंदे यांना बळ मिळाले आहे शिवसेना शिंदे यांचीच या निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांच्या निर्वाळ्यामुळे भाजप अधिक आनंदी आहे कारण उद्धव ठाकरे यांचे खच्चीकरण करून शिवसेनेची सूत्रे शिंदे यांच्याकडे आहेत हे बिंबवण्याचा सातत्याने प्रयत्न भाजपकडून होत आहे अपात्रतेची टांगती तलवार दूर झाली असली तरी मुख्यमंत्री शिंदे यांना पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयातील कायदेशीर प्रक्रियेतून जावे लागणार आहे गेल्या वर्षी शिवसेनेच्या गटाने केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने शिंदे यांना अपात्र ठरवण्यास नकार दिला होता कारण पक्षांतरबंदी कायद्यानुसार पात्र वा अपात्र ठरवण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांचा असतो अपात्रतेच्या अर्जावर विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निकालाचे न्यायालयीन पुनर्विलोकन करता येते असे निकाल यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत याचनुसार ठाकरेगडाने नार्वेकर यांच्या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दात मागण्याचे जाहीर केले आहे विशारवरील सबस्क्राईब करा तिचा सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत